नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावात सणासुदीच्या पार्श्वभूमीवर चोरट्यांचा धुमाकूळ. शहराच्या मध्यवस्तीत चोरी, सहासष्ट हजारांचे दागिने लंपास. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर नागरिकांचा सवाल. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव शहर आणि परिसरात चोरट्यांचा वावर वाढला असून त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी डल्ला मारण्यास सुरुवात केली आहे. शहराच्या मध्यवस्तीमध्ये असलेल्या चौथाई गल्ली परिसरात चोरट्यांनी एका अंगणवाडी सेविकेचे घर तोडून सुमारे सहासष्ट हजार रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात गुरुवारी सायंकाळी सव्वा सहा वाजता अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्नेहल सागर पारखी या अंगणवाडी सेविका असून त्या शहरातील जळगाव नाका येथील अंगणवाडी येथे सेवा बजावत आहेत. त्या चौथाई गल्ली परिसरात वास्तव्यास असून त्या दररोज सकाळी साडेदहा वाजता ते दुपारी चार या वेळेत अंगणवाडीवर काम करण्यासाठी जातात. दुपारच्या काळात त्यांच्या घरी सासूबाई एकट्याच असतात. दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास रक्षाबंधनानिमित्त त्यांनी आपल्या घरातील कपाटात आणि सुटकेसमध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने बाहेर काढले होते. रक्षाबंधना दिवशी त्याचा वापर केल्यानंतर ते घरातील कपाटाच्या लॉकरमध्ये आणि सुटकेसमध्ये सुरक्षितरित्या ठेवले होते. दिनांक दोन ऑक्टोबर रोजी दसरा सण असल्याने सुटकेस आणि कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने बाहेर काढत असताना त्यांना दागिने दिसले नाहीत. त्यांनी त्याचा शोध घेतला, मात्र दागिने मिळून आले नाही. अज्ञात चोरट्याने घरातून हे दागिने चोरून नेले असल्याचे फिर्यादीने म्हण फिर्यादीत नमूद केले आहे. दिनांक नऊ ऑगस्ट ते दोन ऑक्टोबर या कालावधीत राहत्या घरातून अज्ञात चोरट्याने सोन्याचे दागिने चोरून नेले असल्याचे त्यांनी फिर्यादीत नमूद केले आहे. या प्रकरणी गुरुवारी सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अमोल करणे तपास करत आहेत. कोरेगाव शहराच्या मध्यवस्तीत अगदी दाटीवाटीने असलेल्या परिसरात चोरटे जर चोरी करत असतील तर पोलीस काय करतात? कोरेगाव पोलिसांची रात्रगस्त नेमकी कुठे असते, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे.